मोड तळोदा येथे भव्य शिवमहापुराण कथेला उत्साहात सुरुवात. भागवताचार्य सिद्धेश्वरी दिदींच्या मुखातून शिवतत्वज्ञानाचे श्रवण, भक्तिमय वातावरणात भाविक तल्लीन. दीपक गोसावी. नमस्कार. तळोदा तालुक्यातील मोड येथे समस्त ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 7 दिवसीय भव्य शिवमहापुराण कथेला दिनांक 7 डिसेंबर 2025 रविवार रोजी कलश यात्रेने मंगलमय वातावरणात उत्साहात सुरुवात झाली आहे. चैतन्येश्वर महादेव मंदिर चौक येथे आयोजित केलेली ही कथा 7 डिसेंबर ते 13 डिसेंबर 2025 या कालावधीत चालणार असून गेल्या 5 दिवसांपासून परिसरातील श्रद्धाळू आणि भाविक मोठ्या संख्येने कथेच्या श्रवणाला उपस्थिती लावत आहेत. या शिवमहापुराण कथेसाठी कथा व्यासपीठावर परमपूजनीय भागवताचार्य सिद्धेश्वरी दिदी, उमरदे बुद्रुक, नंदुरबार यांचे मार्गदर्शन लाभत आहे. दररोज दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत दिदींच्या वाणीतून शिवकथेचा अमृत वर्षाव होत आहे. रविवार 7 डिसेंबर रोजी कथेचा प्रारंभ होण्यापूर्वी गावात भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यात्रेदरम्यान बम बम भोले आणि हर हर महादेवच्या जयघोषाने संपूर्ण मोड गाव दुमदुमले होते. त्यानंतर व्यासपीठावर कलशाची स्थापना करून दिदींच्या वाणीतून शिवमहापुराणाच्या मंगलमय अध्यायांचे वाचन सुरू झाले. कथाव्यास सिद्धेश्वरी दिदी आपल्या रसाळ वाणीतून श्रोत्यांना भगवान शंकराचे महात्म्य, विविध शिवलीला आणि शिवतत्वज्ञान समजावून सांगत आहेत. शिवमहापुराणातील प्रसंग ऐकण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आहेत. कथा मंडपात शिवकथेसोबत विविध भजनांचाही रसिकांना लाभ होत आहे. हजारो भाविक दिदींच्या भजनांच्या साथीने भक्तिरसात तल्लीन झाले आहेत. डम डम डमरू बाजे कैलाशात, भोलेनाथ माझा जगी नांदतो. हर हर महादेव जय जय शिवशंभू, भक्तीचा सागर मोड गावी वाहतो. महादेवाचे नाम घ्या हो, संकटे जातील दूर, मन शांत होईल तुमचे, मिळेल आत्म्याचा नूर. कथेचे यशस्वी आयोजन सर्व ग्रामस्थ मंडळ मोड यांनी केले आहे. मोड येथील ग्रामस्थ दरवर्षी चैतन्येश्वर महादेव मंदिराच्या परिसरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून एकतेचे दर्शन घडवतात. त्यांचे हे एकत्र येणे आणि कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करणे हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून आदर्श घेण्याजोगे असल्याची भावना परिसरामध्ये व्यक्त होत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळाने परिसरातील सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींना या शिवकथा श्रवणाचा लाभ घेण्याचे विनम्र आवाहन केले आहे. ही कथा शनिवार 13 डिसेंबर 2025 पर्यंत सुरू राहणार आहे.